सोलापूर महानगरपालिकेकडून शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी यशवंत जलाशय योजना, भीमा नदी योजना व एकरूख माध्यम प्रकल्प या तिन्ही योजनेतून पाणी उपसा केले जाते व प्रत्यक्षात उपशानुसार जलसंपदा विभागाच्या संबंधित विभागास पाणीपट्टीची देयके अदा केली जातात. जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूर यांनी माहे नोव्हेंबर 2015 पासून शासनाने अवर्षण वर्ष जाहीर केले नसतानाही 2004च्या शासन निर्णयानुसार केलेल्या अवाजवी आकारणीबाबत सोलापूर महानगरपालिकेकडून याचिका क्रमांक 3 सन 2019 अन्वये महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर अंतिम सुनावणी नंतर महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने जलसंपदा विभागाचे 30 डिसेंबर 2017 आणि 7 मार्च 2018 रोजीचे आदेश रद्द करून प्रत्यक्षात उपशानुसार आकारणी करण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेच्या बाजूने निर्णय दिलेला होता. सदर आदेशामुळे जलसंपदा विभागाच्या भीमा विकास विभाग क्रमांक 2 सोलापूरकडून आवर्तनाप्रमाणे माहे नोव्हेंबर 2015 पासून ते माहे सप्टेंबर 2023 अखेर होणारी रुपये 296 कोटी 79 लाखांची प्रत्यक्षात उपशाप्रमाणे 40 कोटी 73 लाख इतकी रक्कम होत असून त्यापैकी सोलापूर महानगरपालिकेने 40 कोटी 49 लाख इतकी रक्कम भरलेली आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेकडून जलसंपदा विभागास तिन्ही योजनेसाठी एका वर्षाकरता साधारणतः 18 कोटी इतकी पाणीपट्टीची रक्कम नियमित अदा केली जाते. सदर प्रकरणी आयुक्त शीतल तेली उगले यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे आणि त्यांची टीम, संतोष यलगुलवार सहाय्यक अभियंता, नितीन अंबिगार कनिष्ठ अभियंता तसेच उपअभियंता मठपती यांनी विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.